भिवापूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रदीप राऊत यांची कन्या राजश्री राऊत व्यावसायिक दौऱ्यावर कुवेतला रवाना झाली आहे. सध्या ती पुणे येथे एका नामांकित कंपनीत असिस्टंट मॅनेजर पदावर कार्यरत असून मागील 5 वर्षापासून या क्षेत्रात सेवा देते. राजश्रीने बीई केमिकल या शाखेत अभियांत्रिकी पूर्ण केली असून कामातील निष्ठा, कर्तबगारी आणि नेतृत्व गुणाच्या जोरावर तिने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. कंपनीच्या आंतरराष्ट्रीय कामकाजाशी संबंधित 3 दिवसाच्या दौऱ्यासाठी तिची निवड झाली आहे. शैक्षणिक वाटचालीत तिने प्राथमिक शिक्षण कोष्टीपुरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भिवापूर येथे घेतले. हायस्कूल शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे पूर्ण केले. त्यानंतर तिने शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालय, अकोला येथून बीई केमिकल पदवी प्राप्त केली. राजश्रीच्या या यशाबद्दल जनता टाइम्स परिवाराकडून कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार आणि भिवापूर तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून तिच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त होत आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.